नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कूट प्रश्नामध्ये आपण रांगेतील स्थान, त्यानंतर म्हणजे लहान मोठेपणा, नंतर काही क्षेत्रफळांचे, झाडांची संख्या या पद्धतीचे प्रश्न आपण बघितलेले आहेत. तर बघा, ह्यो आता हा आपण जो प्रश्न बघणार आहे तो आहे वेन आकृती. काय आहे? वेन आकृती. तर वेन आकृतीचे काही जे प्रश्न आहेत ते आता आपण सोडवणार आहोत. आता वेन आकृतीचे दोन ते तीन प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर यामध्ये महत्त्वाचं काय आहे, तर महत्त्वाचं आहे तो म्हणजे गट ओळखणं. बघा, आता हा प्रश्न जो आहे सजीव कावळा झाड. आता सजीव हा एक गट आहे, सजीव हा एक गट आहे आणि त्या गटामध्ये कावळा आणि झाड हे दोन काय आहेत, वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे कावळा पण सजीव आहे आणि झाड पण सजीव आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक चार याचं उत्तर येते. मग आता तुम्हाला हे जे तीन पर्याय आहेत त्या तीन पर्यायाची उदाहरणं मी बाळांनो तुम्हाला देतो. तर बघा, आता हा जो प्रश्न आहे, हा म्हणजे तिसरा पर्याय आहे, तर बघा काय आहे, शिक्षक आहेत, कोण आहे, शिक्षक आहेत. मग शिक्षक कुठे आहेत, तर शाळेत आहेत. आता ही शाळा आहे, या शाळेमध्ये शिक्षक आहेत. हा, आणि हा एक गट झाला आणि वकील हे वेगळेच येणार आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक तीन कशा पद्धतीने असू शकतोय, तर अशा पद्धतीने असू शकतोय. आता बघा पर्याय क्रमांक दोन, काही शिक्षक, बघा मी काय म्हणतोय, काही काही या शब्दाचा वापर करतोय, हा काही शिक्षक हे वकील आहेत आणि काही वकील हे डॉक्टर आहेत, सॉरी शिक्षक आहेत. बघा हे शिक्षक आहेत, हा त्यातले काही शिक्षक हे वकील पण आहेत आणि काही वकिलांच्या पैकी काही शिक्षक पण आहेत. हा आणि डॉक्टर वेगळेच आहेत आणि हे डॉक्टर आहेत. म्हणजे ज्यावेळी काही या शब्दाचा वापर होतोय त्यावेळी काय केलं जातंय, असं मिक्स केलं जातंय. लक्षात आलं? हां, आता पहिले ह्याचा विचार करूया. बघा, जंगल आहे, हं? जंगलात झाडं आहेत आणि झाडावर फळं आहेत. बघा, म्हणजे एकाच गटाकडे आपण निघालोय. किंवा असं पण करू शकतोय, हा भारत आहे, भारतामध्ये महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये आपलं गाव आहे.
बघा लक्षात येते का? हे पण असं येऊ शकते. म्हणजे अशा पद्धतीचं वेगवेगळी वेन आकृती तुम्हाला काढता आली पाहिजे. त्यासाठी मी भरपूर प्रश्न मी प्रश्नपत्रिकेमध्ये टाकलेले आहेत, ते तुम्ही जाऊन सोडवू शकताय, बघू शकताय. अशा पद्धतीच्या प्रश्नामध्ये एकही मार्क जाता कामा नये. धन्यवाद मित्रांनो.